मनोज जरांगे पाटील एक किरकोळ शरीरयष्टी असलेला सामान्य दिसणारा मराठा युवक, परंतु सकल मराठा समाजाच्या लाखोच्या संख्येने त्यांच्या पायी दिंडीस मिळणारा प्रतिसाद पाहता जरांगे पाटील यांची इमेज भव्य दिव्य भासायला लागते. मनोज जरांगे पाटील प्रत्येकाला आपला वाटू लागतो, कारण तो आपल्यासाठी, आपल्या हक्कांसाठी जीव धोक्यात घालून लढतो आहे. आपण त्याला साथ दिली पाहिजे या एक विचाराने मराठा समाज एकत्रित झाला आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पायी दिंडीला पंढरीच्या वारीसारखे स्वरूप प्राप्त झाले. जिथे गल्लीतली पोरं एकत्र करणं मुश्किल असतं, तिथं या माणसाने संपूर्ण महाराष्ट्र एकटवला. कोण आहेत मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. जालना जिल्ह्यातून सुरू झालेल्या मराठा आंदोलनातील केंद्रस्थानी असणारे मनोज जरांगे पाटील हे मूळचे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माथोरी हे त्यांचे मूळ गाव. शहागड ही त्यांची सासूरवाडी. गेल्या बारा ते पंधरा वर्षापासून ते शहागडमध्ये राहतात. माथोरी गावातील हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. मराठा आंदोलने सुरू झाली तेव्हापासून छोट्या मोठ्या आंदोलनात सहभागी होणारे, प्रसंगी पुढारपण करता आले तर एखादे भाषण करणाऱ्या जरांगे यांच्या मागे मोठे पाठबळ उभे राहील अशी शक्यता अंतरवलीच्या आंदोलनापूर्वी नव्हती. दोन हजार पंधरा पासून गावागावात आंदोलन करण्यासाठी बारावी पर्यंत शिकलेल्या जरांगे यांनी विविध आंदोलने केली. अगदी गेल्या काही महिन्यात अनेक गावात उपोषणे केली. त्या त्या गावातील लोक त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ लागली. मराठवाड्यातील दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये या आंदोलनाचे कारण दडलेले आहे. कापूस सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांच्या पिकांना भाव मिळत नाही. शिकलेली मुले शहरात स्पर्धा परीक्षेत गुंतलेली आहेत किंवा गावातच शेतीमध्ये प्रयोग करू पाहत आहेत, पण या प्रयत्नांना प्रतिष्ठाही मिळत नाही आणि फारसं यशही. त्यामुळे गावोगावी विवाह न झालेल्या तरुणांची संख्या मोठी आहे. या सर्व मुलांमध्ये आपले प्रश्न फक्त आरक्षणाच्या माध्यमातूनच सुटू शकतात हे खोलवर रुजले आहे. म्हणूनच जरांगेंची ही भव्य वारी आपला हक्क मागण्यासाठी शासनाच्या दारी निघाली आहे. जरांगेंच्या दिंडीतील लाखोंचा समुदाय आधीच गर्दी असलेल्या पुण्यासारख्या शहरातून चक्क कुठलेही अघटित न घडता शांततेने पुढे जातो, यातच मराठा समाजाचा आजवरचा भक्कम संयम आणि व्यवस्थित नियोजन दिसून येते. मनोज जरांगे पाटील यांचे पुण्यामध्ये अत्यंत दिमाखात स्वागत करण्यात आले. कडाक्याची थंडी असताना सुद्धा त्याची तमा न बाळगता अवघा मराठा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी पुण्यातील रस्त्यांकडे डोळे लावून उभा होता. रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करत जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यात आले. यानंतर पहाटेला झालेली सभा भव्य दिव्य ठरली. मनोज जरांगे पाटील यांनी आज मध्यरात्री दीडच्या सुमारास वळूज येथे आगमन झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतले.
भीमा कोरेगाव परिसरामध्ये विजयस्तंभ परिसरात जरांगे पाटलांच्या स्वागताला रस्त्याच्या दुतर्फा लोक होते. लहानग्यांपासून तर आबालवृद्धांपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी हजर होते. आंदोलकांनी ठिकठिकाणी लोकांची मोठ्या प्रमाणात भोजन, पाणी आणि मुक्कामाची सोय केली होती. तसेच वाहतुकीस कोणताही अडथळा होऊ नये याची काळजी प्रत्येक स्वयंसेवकाकडून घेतली जात होती. आरोग्याविषयी आंदोलकांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी आरोग्य मदत केंद्रे उभारली गेली. पुण्यातील पदयात्रा मार्गावर मदत केंद्रे उभारून सहकार्य करण्याचे आवाहन मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाजाकडून करण्यात आलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला अंतरवाली सराटी येथून निघालेला हा भव्य मोर्चा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मुंबईत धडकेल. शिवाजी पार्क किंवा आझाद मैदानावर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहेत. ही आपली शेवटची लढाई आहे असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एकीकडे प्रचंड जनसमुदाय मुंबईला अगदी शांततेत निघाला असताना मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलनाची परवानगी न देण्याची मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी आपल्या याचिकेतून केली आहे. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर किंवा लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे राज्य सरकार बघेल असेही त्यांनी सांगितले. ज्या मार्गाने मुंबईकडे निघालेत ती शहरं त्यावेळी बंद करावी लागली. आज पुण्यात लोकांनाही आंदोलनाचा फार त्रास झाला. शाळा, कॉलेजे, दुकानं बंद करावी लागली. काही तासात जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आली तर ट्रॅफिकची काय अवस्था होईल असा दावा गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात युक्तिवाद करताना केला. आमच्याकडे अद्याप मनोज जरांगे किंवा त्यांच्याकडूनही आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलं नसल्याचं महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं. महाधिवक्ता म्हणाले की हजारो लोक मुंबईच्या दिशेने येत आहेत, हे खरं आहे. राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी आहे, पण मनोज जरांगे यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्यासाठी आम्ही योग्य ती सारी पावलं उचलायला तयार आहोत, पण प्रशासनावर सर्वांचे अधिकार अबाधित राखण्याची जबाबदारी आहे. आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कुणाची, हा देखील प्रश्न असल्याची भूमिका राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी मांडली. सकल मराठा समाजासाठी आपल्या प्राणांची बाजी लावणाऱ्या मनोज जरांगे आणि त्यांचे आंदोलन हा एकच चर्चेचा विषय सध्या सगळीकडे आहे. जरांगे पाटील यांचे आंदोलन यशस्वी होते का, मराठ्यांना न्याय मिळतो का, यासाठी आपल्याला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. त्यासाठी आमचा Bhannat Maharashtra चॅनल आजच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.